नमस्कार. तर ही आमची काही वडिलोपार्जित कलमं आहे. या ठिकाणी बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारले होते की हेल्दी कलम कसा ओळखावं किंवा काय म्हणतात ना, पूर्व जी काही कलमं असतात पिढीजात, तर त्यांचं प्रोनिंग कशा पद्धतीने करावं, काय करावं. तर ही आमच्या बागेतली काही कलमं आहेत की ज्यांचं म्हणजे ह्या वर्षीचं पोझिशन जी मी प्रोनिंग करणार आहे त्याला वेळ आहे अजून, परंतु आत्ता जो आमचा सीझन फवारणीचा चालू आहे तर त्या संदर्भात माहिती देत असताना सदर ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने प्रोनिंग करावं लागतं, प्रोनिंग करायची कारणं काय, या संबंधी मी तुम्हाला माहिती देणार आहे. आता हे ह्या कलमाची तुम्ही स्थिती पाहू शकता की ह्याला पूर्णपणे वाट लागलेली आहे. अशी बरीचशी कलमं मी तुम्हाला दाखवतो आधी. तर त्याच्यामध्ये हे बघा, अशी ही कलमं आहेत. ह्या कलमांना काहीही वरती नाही आहे, म्हणजे ह्यांना विस्तार वाढलेला आहे, परंतु त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे जे फळांची सेटिंग करायची असते तर तो विषय ह्याच्यामध्ये नाही आहे.
बाबा इकडे येऊ नका तुम्ही, हे भरपूर लागलेलं आहे, लागायचं नाही ते.
ह्या करम कलमांची दुरावस्था आपण पाहू शकता. हे बघा, ही अशी परिस्थिती आहे झाडांची झाडांची <clears throat> दुरावस्था ही ॲक्च्युअलमध्ये कसं आहे, काही त्या संदर्भामध्ये ही बा बाग कराराने देत असताना जे कराराने घेतात ते ह्याच्यामध्ये काही केमिकल्स वगैरे वापरतात, ज्याच्यामुळे त्यांचं उत्पन्न
नको डोळ्याला लागेल.
इन्स्टंट वाढावं म्हणून ह्या ठिकाणी बाबा येऊ नका इकडे. तर त्यापैकी आमची ही काहीशी कलमं दाखवतो. हे दाखवण्यामागचं उद्दिष्ट काय आहे तर मला म्हणजे आजकालच्या नवीन पिढीमध्ये ह्या व्यवसायात उत उतरायला जी मुलं काचकूच करतात की बाबा वडिलोपार्जित आपण करारान द्याव्या, तर कसं होतं, ही अशी अवस्था म्हणजे सगळेच करतात असं मी म्हणत नाही, परंतु बऱ्यापैकी आता आमची बरीच वर्ष बाग म्हणजे जवळजवळ आता पाच वर्ष झाली असतील की उत्पन्न द्यायच्या क्षमतेची आमची कलमं न राहिल्यामुळे आमच्याकडे त्यांनी क म्हणजे करारान बाग घेणं बंद केलं. तर त्यावेळची ही परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये
हे बघा
तुम्ही म्हणजे कलमांची अवस्था बघू शकता. ही आमच्या बागेतली बऱ्यापैकी कलमांची अशी अवस्था आहे.
बाबा,
तर ह्याच्यामध्ये हे सगळं आम्ही साफसफाई केलेली आहे. ह्याच्यामध्ये काजू लागवड आहे. यंदा काजू लागवडीवर पण रोग पडल्या कारणाने काजूसाठी आणि आंब्यासाठी जी फवारणी घेतली जाते त्याच्यावरचा खर्च देखील खूप वाढलेला आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी जी कलमं आमची होती त्याच्याऐवजी मी काजू लागवड केलेली आहे. अर्थात आमच्या आम्ही समुद्रापासून साधारणपणे तीस ते बत्तीस किलोमीटर लांब असल्याकारणाने आमच्या इकडे ज्या वेळेला आम्ही आमच्या कृषी अधिकाऱ्यांना सल्लामसलत केलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुम्हाला काजूच्या रोपांमध्ये भलेही ती उशिरा का उत्पन्न येईना, या ठिकाणी तुम्हाला ज्याचा फायदा फायदा म्हणण्यापेक्षा तुम्ही जे काही इन्व्हेस्टमेंट कराल तर ती इन्व्हेस्टमेंट तुमची काय म्हणतात ना बऱ्यापैकी निघू शकते. कारण सुरुवातीपासून आत्तापर्यंत आम्ही ह्या गोष्टी क्लिअर करण्यासाठी आता हे बघा, हे ही जी कलमांची अवस्था आहे ही आता कलम काही दिवसानंतर मरणार आहे. तर ह्याला पुनरुज्जीवित करून त्याच्याकडनं पुढच्या भविष्यासाठी त्याच्याकडनं आंबा उत्पादन घेणं ते कसं करता येतं हे संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे आहे आमच्या बागेतली कलमं तुम्हाला दाखवतो मी. त्याच्यानंतर माझ्या घरासमोरील मी जी ज्याला प्रोनिंग म्हणतात, प्रोनिंग करून पुनरुज्जीवित केलेली कलमं, तर त्या कलमांसंदर्भात मी तुम्हाला माहिती देईन. कारण लोकांचं म्हणजे काय म्हणतात ना ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कशा स्वरूपाचा आहे, काय आहे, की लोकांना वाटतं नुसतंच म्हणजे आंबा म्हणजे तुम्हाला खूप उत्पन्न देतं किंवा देतं शंभर टक्के, परंतु आमच्या इकडच्या वातावरणानुसार म्हणजे एवढ्या लांब वातावरणात आम्ही असल्याकारणाने आम्हाला ते बेनिफिट देणारं नाही आहे. परंतु त्याच्यासाठी पर्यायी जी मेहनत आम्ही केलेली आहे ती या ठिकाणी मी माझ्या बागेतली दाखवतो आहे. आणि शंभर टक्के ज्या वेळेला तुम्ही प्रोनिंग करता ती व्यवस्थित मार्गदर्शनाखाली तुम्ही केल्या कारणाने तुम्हाला त्याचा कसा रिझल्ट मिळतो हे देखील मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. आमच्या कोकणी गौरी या चॅनलला तुम्ही जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बागेतले आमचे सध्याची कंडिशन तुम्हाला सांग सांगतोय.
थोडंसं बोरिंग वाटेल तुम्हाला, परंतु यासाठी किती मेहनत घेतो, काय घेतो. आता ही कलम दाखवायचं कारण एवढंच आहे की या सीझनच्या एंडिंगला ह्या कलमांचं देखील प्रोनिंग होणार आहे. ही आमच्या बागेची अवस्था आहे. वेगवेगळे रोग पसरल्या कारणाने आम्ही फवारणी करत असतो. फवारणीच्या इथे ही आमची जागा आहे, या जागेवरनं आम्ही पंप लावून या ठिकाणी फवारणी आमची चालू असते संपूर्ण बागेवर, आंब्यावर, काजूवर. हे बघा, हे हे खोडकिडीमुळे आमचं एक झाड ह्या वर्षी मरण पावलं. अशी चार झाडं काजूची आमची या ठिकाणी मरण पावलेली आहे. सो खोडकिडीचं आम्ही या ठिकाणी हे खरं म्हणजे जाळायचं असतं, परंतु आम्हाला आमच्या घरातले सगळे सिनियर सिटीजन असल्यामुळे आम्हाला वेळ न मिळाल्यामुळे आम्ही ते केलेलं नाही आहे. परंतु ह्याच्यावर फवारणी करून क्लोरोफायरोफॉसिस त्याचं द्रावण टाकून आम्ही सगळा बंदोबस्त केलेला आहे, जेणेकरून की खोडकिडी ती मारावी. सो हे एक आम्ही कलम पुनरुज्जीवित केलं होतं. हे साधारणपणे अशी असा फुटवा यायला एक चार ते पाच वर्ष लागतात आणि त्याच्यानंतर तुमचं कलम या ठिकाणी परत धरायला, म्हणजे पुन्हा ते या ठिकाणी सेटिंग द्यायला फळांच्या. आता हे बघा, ह्या ठिकाणी ह्या एवढ्याशा याच्यावर इथे आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे की अशी कटिंग करून या ठिकाणी ही कलमं जगवावी लागतात, त्याच्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागते. आता या ठिकाणी देखील तुम्ही पाहतात, हे आमची आमची ही मी केलेली सगळी लागवड आहे. आणि हे आत्ताच आमचं एक परवा कलम <clears throat> ह्याच गोष्टींसाठी खोडकीड लागून मेलं. तर काय म्हणतात ना, आमच्यासाठी लाकडांची फक्त सोय झालेली आहे असाच विषय आहे. अशी सगळी ही दुरावस्था आहे इथे. यावर्षी काजूला देखील करपा भुरी रोग पडल्या कारणाने खूप यावर्षीचं आंबा काजूचं सगळंच एकंदरीत कठीण आहे, कारण खूप कमी कलमांना मोहर आलेला आहे, ज्यांची स्थिती एकदम भयावह आहे. आता ह्यावर्षी मी ह्या सगळ्या कलमांचं प्रोनिंग करून ह्यांना पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये हवामानानुसार आणि तुम्ही एकंदरीत कशा पद्धतीने सॉफ्ट प्रोनिंग करताय, हार्ड प्रोनिंग करताय, प्रोनिंगमध्ये बरेच प्रकार आहेत, यूट्यूबवर पण त्याचे बरेचसे व्हिडिओ आहेत, परंतु मला जर वैयक्तिक विचारत असाल तर तुमच्या कृषी अधिकाऱ्यांचं जर तुम्ही मार्गदर्शन घेतलं तर ह्या ठिकाणी तुम्हाला जो सल्ला मिळेल तो तुम्हाला खूप बेनिफिट देणारा असेल. मी आमच्या कृषी अधिकाऱ्यांना विचारून त्या ठिकाणी पूर्णपणे हे बघा, हे आमच्या परवाच्या फवारणीचं आणि ह्याच्यावर पडलेला करपा रोग म्हणा, टी मॉस्किटो रोग
काय रे हे नाही नाही नाही
हा कसा असतो हा बघा, हे असं पूर्ण झाड तो सुकवतो. आमच्या काजूची बरीचशी झाडं त्यांना अशी सुकवून टाकलेली आहेत.
नुसतेच झाडं नाही, बियांना पण तोच प्रॉब्लेम व्हायला लागला बियांना आता.
हे ह्याला उत्पन्न घेणं त्यापेक्षा ह्याच्यावर मेंटेनन्ससाठी आणि बाकी गोष्टींसाठी जो खर्च करावा लागतो तो खूप असतो. बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याच्यानंतर जसं हवामान बदलतं तशा पद्धतीची या ठिकाणी फवारणी करावी लागते. ती देखील आम्हाला कृषी विद्यापीठाकडनं माहिती मिळते. प्रत्येक वेळेला वेगवेगळी फवारणी करणं आणि ते मेंटेन ठेवणं ही अशक्यप्राय गोष्ट असते, कारण तुम्हाला सातत्याने बागेमध्ये त्यासाठी फिरावं लागतं. असा विषय आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हे आता आमची पाईपलाईनचं हे <coughs> सॉरी हे जे कनेक्शन आहे हे हे आम्ही आता आमच्या घराकडनं आणलेलं आहे बागेमध्ये आणि ही आमची लागवड आहे. हे अशा पद्धतीचं फंगल या ठिकाणी काजूला वगैरे पडतं. मग हे पाहून आपल्याला योग्य पद्धतीने त्याच्यावर केमिकलची किंवा न नैसर्गिक म्हणा किंवा सेंद्रिय म्हणा अशी फवारणी करावी लागते. जितका रोग मोठा तशा पद्धतीचं तेवढ्या स्ट्रॉंगचं त्या ठिकाणी औषध करून फवारावं लागतं. सो ह्यावर्षी हा एक विचित्र रोग झालेला आहे. हे दरवर्षी होतोच, पण एवढा आमच्या गावामध्ये पूर्ण जवळजवळ सगळीकडेच हा रोग आहे. कोणाकोणाकडे आहे ते मला नक्कीच कमेंटमध्ये तुम्ही सांगा. आज या ठिकाणी मी माहिती द्यायचं कारण एवढंच आहे, कारण की माझ्या मिसेसला ह्यामधली माहिती आहे, परंतु ही सगळी जी गोष्ट आहे, ही सगळी जी बाग माझ्याकडे आल्यापासनं या ठिकाणी मी जे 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 काही केलं आहे त्याची माहिती ती तिला सांगता येणार, कारण आमच्या लग्नालाच फक्त पाचच वर्ष झालेली आहेत. त्याच्या अगोदरपासनं मी ह्या सगळ्या गोष्टी करतो आहे, त्यामुळे मी ह्याची माहिती देतो आहे. या ठिकाणी बऱ्याचशा आंब्यांची तुम्ही दुरावस्था म्हणजे कलमांची तुम्ही दुरावस्था बघू शकता. काजूंचं पण यावर्षी तेच विषय आहे, त्याच्यामुळे आम्ही देखील टेन्शनमध्ये आहोत की कशा पद्धतीने <clears throat> या ठिकाणी उत्पन्न घ्यायचं किंवा काढायचं कसं, कारण कसं आहे दरवेळेला काही ना काहीतरी वेगळा वेगळा रोग येतो आहे आणि त्याच्यासाठी लागणारं आम्हाला फवारणी आणि बाकी सगळ्या गोष्टी, मजुरी, सगळ्या गोष्टींमधनं कसं काय बेनिफिट घ्यावा हा आम्हाला एक मोठा प्रश्न पडलेला आहे. तरी देखील ही काय मी तुम्हाला व्यथा सांगत नाही आहे, परंतु ॲक्च्युअल पोझि ॲक्च्युअल एका शेतकऱ्याचे मनोगत की अशा ह्याच्यामध्ये ते कसं डेव्हलप करायचं किंवा कसं कशा पद्धतीने आम्ही आमची बाग डेव्हलप करतो आहे आणि त्याच्यासाठी किती मेहनत घेतो आहे हे दाखवायचं सांगायचं एकमेव कारण की ह्यातलं वन पर्सेंट जरी कोणी घेतलं ना आणि त्याच्यातनं प्रवृत्त होऊन त्यांनी जर त्यांच्या बागेमध्ये जर करणार असेल तर मला देखील आनंद होणार आहे. पण ह्याच्यासाठी खूप मेहनत करणं गरजेचं असतं आणि खूप पेशन्स ठेवणं गरजेचं असतं. <clears throat> आता ही ऑलमोस्ट तुम्हाला दिसतंय की मी माझ्या बागेच्या एंडिंगला आलेलो आहे, म्हणजे आमच्या घराच्या इकडे. सो ही तुम्ही दुरावस्था बघू शकता, असा विषय आहे. सो एक काजूचं आंब्याचं हे पहा, हे देखील आमच्या वाटेवरचंच कलम या ठिकाणी डेड झालेलं आहे. हा जरा कायच्या काय मोठा ब्लॉक होणार आहे, पण आता तुम्ही पाहू शकता आम्ही आमच्या म्हणजे हे माझं घर आहे, हे पण वडिलोपार्जितच घर आहे. आम्ही या ठिकाणी कशा पद्धतीने प्रोनिंग केलं आणि आता हे जे तुम्हाला समोर दिसतं ह्या झाडाचं देखील आम्ही प्रोनिंग केलेलं होतं, परंतु त्याला कीड लागल्यामुळे ते पूर्णपणे या ठिकाणी मेलं. सो आम्ही कृषी सहाय्यकांना विचारून हे आम्ही परत तोडलेलं आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला ही कलमं म्हणजे जी हेल्दी कलम म्हणतो पुनर्जीवित केल्यानंतरची, तर ही अशा पद्धतीने ही आत्ता कलमं आमची आम्ही तयार केलेली आहेत. सो ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मी आत्ता जी कलमं दाखवतोय ह्या कलमांसाठी आम्ही घेतलेली मेहनत हे तुम्हाला आत्ता दिसत असेल. ही हे बघा, ही खूप काहीच्या काही उंच कलमं होती. ह्या कलमांना या ठिकाणी आम्ही हे केलेलं आहे. बघा तुम्ही मोहर पाहू शकता कलमांवर. हे जी रियालिटी आहे म्हणजे जे आम्ही प्रोनिंग केल्यानंतरची मेहनतीचं फळ आहे. अर्थात ह्याला सहा सात वर्ष लागली, हे काय एका रात्रीमध्ये झालेलं नाही आहे, परंतु हे करणं गरजेचं का असतं, कारण हे बघा आमचं घर पण खूप जवळ होतं आणि घराजवळच आमच्या पूर्वजांनी लागवड केल्या कारणाने हल्ली वेगवेगळ्या पद्धतीची वादळं आल्यानंतर आणि झाडांमध्ये तेवढी कार्यक्षमता नव्हती. सो मी निर्णय घेतला की आपल्या घरावर किंवा आमच्या इथे चाळ आहे भाडेकरूंसाठी, तर त्याच्यावर जर समजा एखादं कलम गेलं तर जीवितहानी वित्तहानी आणि आपलं देखील नुकसान होण्यापेक्षा, आणि तसेही कलमांची कॅपॅसिटी ही झिरो झाली होती. सो <clears throat> आम्ही मग एक विचार केलेला की आपण प्रोनिंग करूया. तर प्रोनिंग करण्यासाठी पूर्वी चुना आणि मुरचूद ही पावडर म्हणजे ह्याचं पावडर करून ती बोर्डपेस्ट तयार करायची. परंतु आता तुम्ही कुठल्याही ॲग्रोच्या दुकानात गेलात की त्या ठिकाणी तुम्हाला ते बोर्डपेस्ट देऊ शकतात. तर ती बोर्डपेस्ट तुम्हाला आता आमचं कसं होतं, आमची झाडं खूप मोठ्या व्यासाची होती आणि जुनी असल्याकारणाने आम्ही ती एकदम हार्ड प्रोनिंग केलेली आहेत. हे बघा आता ह्याचे हे जे खालचे फुटवे आहेत हे फुटवे आम्ही कट करणार आणि हे जे चिऱ्याचं आहे हे चारी बाजून ह्याच्या बांधून ह्याला बांधून घेणार. हे बघा माझ्या प्रोनिंग केलेली ही घराजवळची कलमं आहेत. आणि अगोदर तुम्ही बघितलंच असेल, हे बघा ह्याच्यात कसं आहे, काही कलमं मरतात, काही कलमं जगतात, पण माझा ते केल्यानंतरचं जगण्याचा रेशो हा बऱ्यापैकी चांगला असल्याकारणाने मी तुम्हाला दाखवतो या ठिकाणी. ह्याच्या ह्याला <clears throat> ह्याला देखील प्रचंड मेहनत आहे. तुम्हाला खतं घालावी लागतात, त्याच्यावर कीटकनाशकं आणि बाकीच्या गोष्टी देखील तुम्हाला बघाव्या लागतात. वाळवी लागू नये म्हणून त्यासाठी वाळवी संप्रेरक आणि बरेच प्रकार या ठिकाणी लावावे लागतात. हे आता आमच्या घराच्या, हे बघा ही चाळ आहे आणि ह्या चाळीच्या जवळच हे घर कलम आहे आणि हे किती मोठ्या व्यासाचं आहे बघा. ही अशी हे बघा, मी बरीच कलमं माझ्या पणजोबांच्या पुण्याईने मी या ठिकाणी वाचवण्यात यशस्वी झालेलो आहे. त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्याकारणानेच ही आत्ता साधारणपणे एक तीन चार कलमं घराच्या समोरची ही झालेली आहेत. परंतु मी ninety eight ninety nine percent मी कलमं वाचवण्यात मला यश आलेलं आहे. सो मला त्या गोष्टीचा खूप आनंद होतो आहे. तुम्ही पाहू शकता जिथे जिथे मी हे केलेलं आहे तर ती सगळी कलमं माझी या ठिकाणी मी वाचवण्यात मला शंभर टक्के यश आलेलं आहे. सो ह्याच्या संदर्भात जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मला या ठिकाणी तुम्ही नक्कीच मेसेज करू शकता किंवा कॉल करू शकता. मी माझा नंबर देऊन ठेवीन. म मी देखील हे सर्व कामं कृषी अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने, त्यांच्या मार्गदर्शनाने केलेली आहे. तुमच्या तिथल्या कृषी अधिकाऱ्यांना तुम्ही जर भेटलात, आता कसं आहे ह्या याला आम्हाला अनुदान असतं, परंतु त्यावेळेला अशी पोझिशन होती की आम्हाला अनुदानासाठी न जाता आमच्या स्वखर्चाने हे करावं लागलं होतं, कारण त्याला प्रोसिजर असते. आणि आमचं कसं आहे, वडिलोपार्जित असल्याकारणाने सगळेजणं असल्यामुळे ते परमिशन्स घेणे, बाकीच्या सगळ्या गोष्टी शक्य होत्या. परंतु काय झालं की वेळेच्या अभावामुळे आम्हाला हे स्वखर्चाने करावं लागलं, कारण सारखे सारखी वादळं येत होती. तो येत ते वादळ, आणखीन काय बरीचशी नावं आत्ता माझ्या लक्षात नाही आहेत, परंतु बरीचशी वादळं आणि ह्याच्या ह्याच्याने आमच्या घराला भीती होता. हे बघा किती घराच्या समोरच होतं, हे देखील किती
Incoming voice call from Sheetal Jethe not Rankapali on SIM F I M T.
जवळ असल्याकारणाने हे आता आम्ही सगळं इकडचं देखील तोड केलेली आहे, कारण कसं आहे, घरावर येणाऱ्या प्रत्येक गोष्टी पासनं हे होण्यासाठी ह्या आमच्या जिजा मॅडम आहेत. जिजू हाय बोल, हाय.
अकूर खातेस?
हे बघा, हे इकडचं देखील तसंच झालेलं आहे, परंतु
ए जिजे, अकूर खातेस?
त्याला वाळवी लागल्यामुळे ते कलम देखील मेलेलं आहे.
नाही का?
पण त्याच्या बाजूचं आम्ही कलम म्हणजे हे बघा, हे वाचवण्यात यश आलेलं आहे. आता हा व्लॉग दोन टप्प्यात येईल, तीन टप्प्यात येईल, जसा गौरी आठले एडिट करतील माझी बायको तसा तो व्लॉग तुम्हाला पाहायला मिळेल. परंतु ही आमच्या बाहेरच्या म्हणजे आमच्या बागेतली आतमधली कंडिशन आणि बाहेरची आत्ता घरासमोरच्या यांची जी मी पुनर्जीवित केलेली आहेत तर त्या सगळ्या गोष्टींची ही कंडिशन मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे. आणि या याच्यामधनं ह्या वर्षाच्या एंडिंगला मी आमच्या बागेतली देखील पुनरुज्जीवित करून अशीच जगवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो बो पाहूया, let's hope की काही काय म्हणतात ना, आत्ता जे वातावरण आहे ते सुटेबल नसल्याकारणाने मी सध्या काहीच करत नाही आहे. फक्त फवारणी आणि आहे जो आलेला काय मोहर आणि ज्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींना वाचवण्यासाठी सगळी माझी धावपळ चालू आहे. सो मा मला तुम्ही सांगा मी ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, आणि कोकणी गौरी या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.